हाय एव्हरीवन, मी बोलते अनिता शिंदे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वेडिंग कलेक्शन, म्हणजे मी लग्नामध्ये घेतलेल्या साड्या, तांदळाची, हळदीची आणि साखरपुड्याची. तर हे सर्व साड्या मी घेतलेल्या, कशा घेतलेल्या, म्हणजे माझं कलेक्शन कसं आहे हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर फर्स्ट माझं लग्नातली साडी दाखवते. तर त्याचा आहे असा बॉक्स. हा पूर्ण बॉक्स आहे आणि ह्याच्यामध्ये हे असं ओपन करायचं, असं ओपन. तर मी आता साडी दाखवते. तेव्हा म्हणजे माझं ज्या वर्षी लग्न झालेलं त्या वर्षी हेच फॅशन होतं, हे असं. हे बघा, ह्याच्यामध्ये कलर चेंज दिसते, कारण हा पिंक आहे, राणी पिंक आहे आणि ह्याची अशी बॉर्डर होती. तेव्हा हेच फॅशन होतं तांदळाच्या साडीमध्ये. आणि ह्याच्यावर असे डायमंड आहे, खूप हॅवी आहे, छान आहे, चापून बसते, मऊ आहे ह्याचा कपडा. ही माझ्या लग्नातली म्हणजे तांदूळ पडायची ती साडी आहे. अशी थोडी ओपन करून दाखवते. पदर कसा होता, असं होतं ग्रीन आणि ब्लाऊज पण ग्रीन होता. आणि बाकी ह्याच्यामध्ये ही साडी अशी आहे. ही ह्याची तांदळाची साडी आहे. सेकंड साडी आहे, मी साखरपुड्याची साडी दाखवते. हे माझं कलेक्शन आहे. ही माझी तांदळाची साडी आहे. मी अशीच पॅक करून ठेवली म्हणजे व्यवस्थित राहील. अशी आमच्या म्हणजे तांदळाच्या साडी ही म्हणजे साखरपुड्याची साडी असते ना, ती ग्रीन असते. तर अशी ही ग्रीन साडी होती, अशी पैठणी टाईपसारखं आणि ह्याच्यावरती सगळं असं मोर आहे. अशी तांदूळ ह्याची साखरपुड्याची साडी होती माझी, पूर्ण ग्रीन. आमच्यामध्ये ग्रीन घालतात साखरपुड्याला, पूर्ण ग्रीन ग्रीन. ही झाली माझी साखरपुड्याची. आता दुसरी मी दाखवते हळदीची.
हळदीची मी साधीच घेतलेली, जास्त हॅवी असं काही घेतले नव्हते. साधी सिंपल कॉटनमध्ये घेतलेली, साऊथ इंडियनमध्ये. हे बघा, हे डिझाईन दिसतं ना, ते दिसतंय का हे? आणि इथे पट्टे पट्टे आहेत. तर मी हे साधी घेतलेली हळदीला साडी, एकदम साधी, आणि त्याला असे गोंडे होते, असे गोंडे होते. आणि हे ब्लू आहे काठ, एकदम साधी आहे, कॉटनची आहे बघा. चांगल्या प्रकारे बसू शकते आपल्याला, त्यामुळे मी ही एक साडी घेतलेली. हे लग्नामध्ये हे तीन साड्या घेतल्या. नॉर्मली आपले काही फंक्शन असतात घरामध्ये, त्यासाठी साडी घेतलेली, तर ती मी तुम्हाला दाखवते. तर तेव्हा ती फॅशन होती, तर त्या फॅशनची मी एक ही साडी घेतली, ही वाली पिकॉक रंगाची आहे आणि ह्याच्यावरती पोपट आहे डिझाईन. तेव्हा हे फॅशन होती. ही पण चांगली आहे साडी आणि ही नाही चापून पण बसते, म्हणजे असं हे नाही होत, फुगत नाही आहे साडी. तर ही एक साडी घेतलेली, असंच काही फंक्शन किंवा देवाला ते जाताना घालता येईल म्हणून हे घेतलेली, किंवा पूजेला ही पूजेची साडी आहे, लक्षात नाही आलं माझ्या, ही पूजेची साडी आहे. लग्न झाल्यानंतर पूजा केल्यावरती आई वडील घेऊन येतात तेव्हा ही साडी, ही पूजेची साडी आहे. आता लक्षात आलं माझ्या. तर अशीच एक मी साडी एक घेतलेली साधी, गुजराती पैठणी, ह्याचं एक्झॅक्टली नाव नाही माहीत. ही एक साडी मी घेतलेली तेव्हा, अशीच नेसता आला पाहिजे आणि अशा पॅटर्नमध्ये माझ्याकडे नव्हती, म्हणून मग ही एक साडी घेतली. बांधणी बोलतात, सॉरी, हे साडीला बांधणी साडी म्हणतात. ही पण चापून नीट व्यवस्थित बसते, खूप मऊ आहे कपडा, खूप छान दिसते हे कलर. हा एक कलर नव्हता म्हणून तेव्हा घेतलेली, हे बघा, लग्नातच घेतलेली, खरं नेसता येईल असं म्हणून हे घेतले. त्याच्यानंतर अशीच एक नॉर्मल आपण कुठे बाहेर गेलो किंवा घरी असो साडी नेसण्यासाठी अशी नॉर्मली एक साडी घेतलेली घरात नेसण्यासाठी. ही एक अशी अशी बॉर्डरची, अशी बॉर्डर आहे त्याला, आणि ही एक अशी साधी, कुठे गेलं तर पटकन नेसता येईल आणि कपडा पण खूप मऊ आहे, अशी बॉर्डर आहे हे असं. ही एक साडी घेतलेली आहे.
तुम्ही ह्या सर्व साड्या बघितल्या ना, हे तर माझे वेडिंग कलेक्शन म्हणजे लग्नात घालण्यासाठी घेतलेल्या साड्या. तर मी ह्या सर्व साड्या होत्या माझ्याकडे. किती घेतलेल्या, जास्त घेतल्या नाही, 5 ते 6 साड्या घेतल्या, जास्त साड्या नाही घेतल्या. किती लागेल तेवढंच, नंतर परत घेता येईल. मग मस्त घेतल्या, छान आहे खूप. असं माझं वेडिंग कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ काय बनवायचं हे तुम्ही कमेंट करून सांगितलं तर त्याप्रमाणे मला बनवता येईल, म्हणजे त्यानंतर तसा व्हिडिओ मला बनवता येईल. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा की ह्याच्यावरती हे व्हिडिओ बनवा असं. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटते. चला, बाय बाय.